आणि छत्रपती संभाजीराजेंबद्दल बोललाय, राहुल सोलापूरकर ज्या पद्धतीने बोललाय, अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे.
सन्माननीय सदस्य अनिल मांगुळकर, मांगुळकर.
आम्ही आमच्या पर्सनली घेतलं. अध्यक्ष महोदय, या दोघांवर कारवाई झाली पाहिजे. घरापर्यंत नाही गेलो तुमच्या आम्ही. घरापर्यंत काय जाताय तुम्ही? तुम्ही माझ्या आजोबाबद्दल काय?
हा, बसा. सन्मान्य सदस्य बसून घ्या. हा, बसून घ्या, तुम्ही बसून घ्या.
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
सन्माननीय सदस्य अनिल मांगुळकर, एक मिनिट त्यांचं, एक मिनिट होऊन द्या.
अध्यक्ष महाराज, राज्यपालाच्या अभिभाषणावर बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद. मी आदिवासी बहुल आत्महत्याग्रस्त जिल्ह्याचा यवतमाळ जिल्हा, जो देशामध्ये आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे, मागच्या निवडणुकीमध्ये जाहीरनाम्यामध्ये असं जाहीर करण्यात आलं होतं.